मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा देते. महिला बाल कल्याण सार्वजनिक आरोग्य ह्या खात्याचा मंत्री पदाचा पदभार स्वीकारल्यानंतर आजच्या संक्रांतीच्या दिवशी ताई मी ठरवलं पालघर सारख्या जिल्ह्यामध्ये यायचं, कारण की या देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदीजी आणि आपल्या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब नेहमीच महिलांना केंद्रित करून अनेक चांगल्या योजना त्यांनी आखलेल्या आहेत. मग महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्याच्या आणि त्याचबरोबर महिलांचं आरोग्य उत्तम राहायला पाहिजे म्हणून सुद्धा अनेक चांगल्या योजना केंद्रातील मोदी सरकारने आणि राज्यामध्ये आपल्या देवाभाऊंच्या सरकारने आणलेल्या आहेत. पण मागच्या महिन्यामध्ये इथे चार महिला माता मृत्यू झाले आणि काही बालकांचे मृत्यू झाले. आणि आज संक्रांतीचा पहिला दिवस ताई, महिला बाल कल्याण आणि सार्वजनिक आरोग्य ह्या दोन खात्यांना एकत्रित करून आपले मुख्यमंत्र्यांनी जो शंभर दिवसाचा कार्यकाळ का शंभर दिवसाचा एक टास्क फोर्स आपला आखलेला आहे, त्याच्यामध्ये की आज महिला आपल्या तिळगुळाचं देवाणघेवाण करतात, एकमेकींना गिफ्ट देतात, हळदी कुंकू लावतात. मग अशा वेळेला आपण महाराष्ट्र शासन म्हणून आरोग्याचं वाण माझ्या महिला भगिनींना आपल्याला द्यायचंय, जेणेकरून आपल्या कुटुंबातली स्त्री जर शारीरिकदृष्ट्या सक्षम असेल तरच ती आपल्या कुटुंबाला आनंदी सुखी ठेवू शकते असं मला वाटतं. आणि म्हणून आपल्या महाराष्ट्रातल्या सगळ्या लाडक्या बहिणींच्यासाठी एवढं सगळं काही आपले लाडके देवाभाऊ घेऊन आलेले असताना सुद्धा आपल्या बहिणी शारीरिक छोट्या मोठ्या व्याधीपासून कशाला त्रस्त असली पाहिजे? तर तुमच्या चेहऱ्यावरती आनंद असला तर तुम्ही कुटुंबात सगळ्यांना आनंद देणार, नाही तर तुमचं डोकं दुखत असलं, कंबर दुखत असले तर काय चिडचिड होणार की नाही? आमच्या भावांना भाच्यांना रागवणार की नाही तुम्ही? आणि अनेक छोट्या मोठ्या आपल्या दुर्लक्ष कारणांमुळे सुद्धा अनेक महिला ह्या मोठ्या आजारांनी ग्रस्त होतात असंही माझ्या बघण्यात आतापर्यंत आलेलं आहे. म्हणून आजच्या दिवशीपासून ही सुरुवात केली. खरं तर मोदीजींनी इतक्या चांगल्या योजना आपल्या सगळ्यांच्यासाठी आणलेल्या आहेत की मोदीजी प्रत्येक कुटुंबातल्या प्रमुख व्यक्तीप्रमाणे आपल्या सगळ्यांना वाटतंय, वाटतंय की नाही? बरोबर. अनेक आपल्या माय माय माऊल्या माझ्याकडे येतात, मी पण ताई ग्रामीण भागातून येते, तिला वाटतं तिची ब-, तिची लेक गरोदर झाली तर काहीतरी चांगलं चुंगलं खायला पाठवलं पाहिजे, पण बिचारी तिच्या नवऱ्याला सांगते जाओ तिला घेऊन जा, त्याने काही इकडे बाकीचेच कामं असतात आपल्या भावांच्या पाठीमागं, त्यांचं काही जाणं होत नाही. आणि ती बिचारी माऊली की माझे ब-, मुलीला चांगलं खायला मिळालं पाहिजे, तर ती चांगली गरोदरपणामध्ये तिला चांगलं काम करण्यासाठी, चांगले आनंदी राहण्यासाठी होईल, तिचं होणारं बाळ सशक्त होईल म्हणून हिची बिचारीची काळजी. पण नरेंद्र मोदीजींनी आपल्या कुटुंबातील व्यक्तीप्रमाणे आपल्याला प्रेग्नंट महिलांना सुद्धा पैसे पाठवण्याची योजना, मातृवंदना योजना सुद्धा आपली मोदीजींनी चालू केलेली आहे. आणि आपल्या राज्यामध्ये सुद्धा ताई जेव्हापासून आपल्या मुख्यमंत्र्यांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना चालू केली तेव्हापासून आपल्या माता भगिनींना वाटायला लागलं की पहिल्यांदा ह्या महाराष्ट्रामध्ये नुसत्या आतापर्यंत महिला सबलीकरण, महिला सशक्तीकरणाच्या गप्पा होत्या, पण पहिल्यांदा आमचा कोणीतरी विचार केला, आमचा आत्मसन्मान कोणीतरी वाढवण्याचं काम केलं, ते म्हणजे देवाभाऊंनी केलेलं आहे. म्हणून प्रत्येक महाराष्ट्रातल्या बहिणींचा आत्मसन्मान वाढलेला आणि त्यांच्या त्या अपेक्षा वाढलेल्या मी बघायला मिळते. माझ्या अनेक बघण्यामध्ये तीन हजार रुपये पहिला हप्ता मिळाला, आपले मध्ये वाचण्यात आला असणार, त्या आपल्या बहिणीनी तीन हजार रुपयाच्या गणपती काळ गणपतीच्या काळामध्ये वस्त्रमाळा बनवल्या आणि तिने बारा हजार रुपये त्याचे कमवल्या. भरतभाई, माझ्या मतदारसंघामध्ये एका बहिणीने साडेसात हजार तिला एकदाच हप्ता मिळाला आणि तिची स्वतःची काहीतरी सेविंग ती सगळी मिळून तिने नॅशनल हायवेवरती एक छान नाश्त्याचा स्टॉल चालू केला आणि स्वतःच्या पायावरती उभे राहिलेली. अशा अनेक उदाहरणं आपल्याला ह्या लाडक्या बहिणीच्या योजनेनंतर बघायला मिळतात. मग जेव्हा आपलं केंद्रातलं सरकार, आपले नेते आदरणीय मोदीजी, राज्यातले आपले देवेंद्र फडणवीस साहेब हे आपल्या बहिणींसाठी एवढं सगळं काय करताय आणताय, तरी देखील काही कारणास्तव आपल्या बहिणींना मग त्यांचे मृत्यू होत आहे. तर आज आपल्या ह्या कार्यक्रमामधून जमलेल्या सगळ्या माझ्या माता भगिनींना सांगायचं, मी पालघर जिल्ह्याचा आज थोडासा आढावा घेतला, कलेक्टर साहेबांच्या अध्यक्षतेखाली बैठक झाली. आपले खासदार साहेब सुद्धा स्वतः डॉक्टर असल्यामुळे त्यांनाही अनेक बारकावे माहिती आहेत. पण ह्या जिल्ह्यामध्ये मी माझ्या जिल्ह्यामध्ये खूप मोठं काम केलं ताई. बालविवाहाच्यामुळे माता मृत्यू किंवा कुपोषित बालकांची संख्या जास्त होते, तर ते थांबलं पाहिजे. याच्यासाठी आपण सगळ्यांनी मिळून आज प्रण करूया की ह्या मकर संक्रांतीच्या दिवशी आपण बालविवाह होणार नाही यासाठी आपण आपल्या कुटुंबामध्ये, आपल्या आजूबाजूच्या परिसरामध्ये जर मुलींच्या अठरा वर्षाच्या वयाच्या आधी लग्न होत असतील तर ते थांबवण्यासाठी आपण प्रयत्न करूयात. करणार का? कारण बघा, त्या मुलीचंच स्वतःचं शरीर पूर्ण वाढ झालेली नसते आणि ती लगेच गरोदर राहिली तर तिला पण जीवाला धोका होतो, ते होणारं बाळ सुद्धा तेवढं सशक्त होत नाही. त्यासाठी आज आपण सगळेजण मिळून प्रयत्न करणार आजपासून. आमच्या जिल्ह्यामध्ये तर आम्ही सरपंच, आशा सेविका, अंगणवाडी ताई, शिक्षक, पोलीस पाटील सगळ्यांवर गुन्हे दाखल करतो जर बालविवाह झाला गावात तर. एवढं कडक आम्ही केलेलं आहे. पण आता इथे आता सावरा साहेब कशा पद्धतीने करायचं आहे तुम्ही पण थोडंसं लक्ष द्या. पण सगळ्या ह्या तुम्ही सगळ्या जणी लेकी बाळी आहेत, माता आहेत, है की नाही? सगळ्यांना माहिती की कशा त्रासातून आपल्याला जायला लागतं. मग तेव्हा आपल्या लेकीचं मानसिक आणि शारीरिक दोन्हीही वाढ होणं गरजेचं आहे. त्यामुळे आजच्या दिवशी मी आपल्या सगळ्यांना विनंती करते की आपल्या जिल्ह्यामध्ये, आपल्या परिसरामध्ये, आपल्या तालुक्यामध्ये, विक्रमगड खास करून तालुक्यामध्ये यापुढे बालविवाह होणार नाहीत यासाठी आपण सगळ्याजणी मिळून प्रयत्न करणार.